अरे शिवाजी महाराज माणूस म्हणून काय होते आणि आपण काय इंटरप्रिट करतोय त्यांना ते तलवारी लढाई करायचे घोड्यावर बसायचे एवढंच दिसतं फक्त तुम्हाला पण त्यांच्यातला एक तरी गुण आपल्यात आहे का आपण आत्मसात केलाय का असा कधीतरी विचार आला म्हणा त्या माणसानं कधीही जातपात बघितली नाही आणि त्यांच्याच नावावर त्यांचीच माणसं जातीचं राजकारण करतात हे बघ राजांनी अनेक गड बांधले तसेच ते गड जिंकले सुद्धा पण कुठल्याही गडाला स्वतःचं स्वतःच्या आई वडिलांचं किंवा नातेवाईकांचं नाव नाही दिलं रे आणि तुम्ही फुटकळ कुठली तरी दीड दमडीची मंडळ काढता चौका चौकात आणि त्याला आपल्या बापदाची नावं देता है? अरे तीन तीन जयंत्या एकाच माणसाच्या आणि परत त्याच्यातून स्पर्धा कोणाचा शिवाजी मोठा फक्त शिवरायांची मूर्ती घरात आणून महाराज आपले होत नाहीत रे